Rupali चाकणकरांनीच माधवी मंदार खंडाळकरचं प्रकरण घडवून आणलेलं आहे. पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे आणि म्हणून मी तिथे डायरेक्ट सांगितलं.
आमच्या राज्य महिला आयोगाला फार मोठी गरिमा आहे. कोण काय बोलतंय त्याच्यावरती मी उत्तर देणं मला योग्य वाटत नाही. जे कोणी काही बोलले असतील त्यांनाच तुम्ही त्या प्रश्नांची उत्तर विचारली तर बरोबर.
रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे पाटील ही राज्याच्या राजकारणातील दोन परिचित नावं. त्या दोघीही एकाच पक्षात, अर्थात अजितदादांच्या राष्ट्रवादीत. पक्षात एकमेकींच्या सहकारी असलेल्या या दोन्ही रुपालींमध्ये मात्र कमालीचं हाडवैर. एका पक्षात असून देखील एकमेकीला कधी कात्रीत पकडता येते या संधीची जणू दोघीही वाटच पाहत असतात. रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष तर रुपाली ठोंबरे पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश प्रवक्त्या. राज्यात महिलांविरोधात अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होते. सरकारसह राज्य महिला आयोगाच्या भोंगळ कारभारावरही चौफेर टीका होते. वैष्णवी हगवणे प्रकरण असो अथवा नुकतंच घडलेलं संपदा मुंडे प्रकरण, महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर विराजमान रुपाली चाकणकर यांनी याबाबत मांडलेल्या भूमिका वादाच्या भोवऱ्यात अडकल्या आहेत. चाकणकरांच्या वक्तव्यांवरून वाद होत असतानाच त्यांच्यावर टीका करण्यात त्यांच्याच पक्षातील सहकारी रुपाली ठोंबरे पाटील सर्वात पुढे आहेत. चाकणकरांविरोधात केलेली जाहीर वक्तव्य असोत अथवा रस्त्यावर उतरून केलेलं आंदोलन, रुपाली ठोंबरेंनी आपल्या मनातील खदखद उघड केलीय. तर दुसरीकडे ठोंबरेंच्या या अशा वागण्याचा चाकणकरही खरपूस समाचार घेत आहेत. या दोन्ही रुपालींमध्ये सुरू असलेलं उघड युद्ध अजितदादांच्या राष्ट्रवादीसाठी मात्र डोकेदुखी ठरते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असतानाच नको त्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये पक्षाचं नाव येत असल्यानं पक्षश्रेष्ठी चांगलेच नाराज आहेत. अशातच आज राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार पुण्यामध्ये असून त्यांनी रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे यांना पक्ष कार्यालयात हजेरीचं फरमान धाडलेलं. पक्ष नेतृत्वाच्या आदेशाप्रमाणे दोन्ही नेत्यांनी पक्ष कार्यालयात उपस्थित राहत वरिष्ठांसमोर आपापली भूमिका मांडली. मात्र आता पक्षश्रेष्ठी हा वाद कसा मिटवतात, पक्षविरोधी कारवायांचा ठपका ठेवून बाहेरचा रस्ता दाखवला जातो की झालं गेलं विसरून जा म्हणत वादावर पडदा टाकला जातो, हे कळेलच. पक्षाने काही निर्णय घेतला तरी या महिला नेत्यांनी एकमेकींची उणीदुणी काढत बसण्यापेक्षा अत्याचाराच्या घटनांना कसा आळा घालता येईल याकडे जरा लक्ष दिलं तर राज्यातील महिला खऱ्या अर्थाने लाडक्या ठरतील.